या पंच म्हणून तुम्ही या, तुम्ही या. त्याचबरोबर बंडगरवाडीचे वस्ताद पोपटमध्ये आपणही पंच म्हणून आखाड्यात या. अरे तिकडे कॅशियर तिकडे आहे त्या काळ्या.
फिरकी किसल्या. ए गण्या, चढव.
एकेरी कास आणि पंचाचा निर्णय. शाबास. शाबास आहे. आता नवीन पंचाची नियुक्ती झालेली आहे. जुन्या पंचाने विश्रांती घ्या. विजय पैलवान इकडे या पकड.
50 रुपये धनु मालकाचं.
हा, धनु मालकाचं 50 रुपये विजय त्या पैलवानला बक्षीस. सचिन चव्हाण वस्तादचा पट्टा, वेळापूरचा पैलवान, शाबास, विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.